आपण आज बघणार आहे राजमाची भाजी बनवायची कशी. चला तर मग मंडळी, लसणाच्या दहा पंधरा पाकळ्या टाकलेल्या आहेत, आल्याचे चार तुकडे आहेत इथे आणि साधारण मोठा चम दोन चमचे मोठे जिरं टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. बारीक झालेलं आहे बघा इथे बऱ्यापैकी असं.
यामध्ये शिजलेले एक टोमॅटो आहे ते मी बारीक करून मिक्सरला घेतलेलं आहे बघा इथे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी थोडेसे राजमा टाकून घेतलेले आहे, ते पण थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे बघा इथे.
आणि थोडेसे राजमा आहे ते टाकणार
आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये इथं एक पळी तेल घातलेलं आहे.
आहे. त्यामध्ये मी साधारण एक मोठे
तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची जी पेस्ट तयार केली होती ती टाकलेली आहे यामध्ये. आलं लसूण भाजून झाल्यानंतर मी काय केलेलं आहे, घरगुती काळा मसाला म्हणजे जी चटणी आहे ती टाकलेली आहे. त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मगाशी जो टोमॅटो आणि राजमा बारीक केलं तर मिक्सरला त्याची पेस्ट यामध्ये घातलेली आहे, ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे सगळं जिन्नस बघा इथे. त्यानंतर यामध्ये मी सगळा राजमा जो शिल्लक होता तो यामध्ये टाकलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. वरून कोणत्या पण टाईपचा गरम मसाला घातलेला आहे. दोन मिनटं गॅसवर ठेवून घेतलेला आहे. सोबत केलेले आहे चपाती. गॅस बंद केलेला आहे. दोन मिनटात उकळी आली की मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.